नमस्कार श्रोते हो, राष्ट्रीय पोषण माह हा विशेष कार्यक्रम सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याकडे साजरा करण्यात येतो आणि या महिन्यामध्ये वेगवेगळ्या विभागाकडून, वेगवेगळ्या संस्थांकडून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळे अवेअरनेस कार्यक्रम घेण्यात येत असतात. त्याच अनुषंगाने कृषी विज्ञान केंद्राची भूमिका या संदर्भात, कृषी विज्ञान केंद्रानं आत्तापर्यंत केलेली कामं जी आहेत पोषण माह कार्यक्रमामध्ये, त्याविषयी आपण जाणून घेऊयात. आणि हा जो पोषण माह हा का साजरा केला जातो या आणि अशा गोष्टींवर प्रकाश टाकण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2 येथील गृहविज्ञान शाखेच्या विषय विशेषज्ञ नम्रता राजस मॅडम. तर आपण मॅडमकडून जाणून घेऊयात राष्ट्रीय पोषण माह या संदर्भात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, राष्ट्रीय पोषण माह हा का साजरा करण्यात येतो आणि यामागचा उद्देश काय आहे?
राष्ट्रीय पोषण माह हा भारत सरकारने मुलांमधील तसेच महिलांमधील कुपोषण दूर करण्यासाठी सुरू केलेली एक देशव्यापी मोहीम आहे, जी दरवर्षी 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपण वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या स्वरूपात आपण ही राबवत असतो. तसेच लोकांमधील पोषणाविषयी जनजागृती वाढवणे, तसेच कुपोषण दूर करणे आणि गर्भवती आणि तसेच स्तनदा महिलांवर विशेष लक्ष देऊन त्यांच्यामध्ये पोषणाचा जास्तीत जास्त भर देऊन त्यांच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करणे किंवा त्यांना माहिती देणे, यासाठी आपण हा पोषण माह साजरा करत असतो.
नक्कीच मॅडम, आज आपण बघतो की 5Gपर्यंत आपण सगळे येऊन ठेपलेलो आहे, पण आपल्या भागामधले काही मेळघाट असेल किंवा गडचिरोलीसारखे भाग, यामध्ये न्यूट्रिशन ज्याला पोषण म्हणतो त्याचे प्रश्न आहेतच. पण आत्तापर्यंत कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून पोषण माहाच्या निमित्तानं कशा प्रकारे आयोजन करण्यात आलं होतं, कशा प्रकारे कार्यक्रम घेण्यात आले होते आणि कृषी विज्ञान केंद्र कशा प्रकारे या संदर्भात अवेअरनेस करत असतं?
दरवर्षी 2018पासून आपण कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2 यांच्या विविध कार्यक्रमातून पोषण माह हा साजरा करत होतो. तसेच अंगणवाडी सेविका असेल, स्तनदा माता असेल, गावकरी महिलांना पोषणाविषयी माहिती असेल, तसेच वेगवेगळे सेमिनार, वर्कशॉप, रॅली, शाळांमध्ये जाऊन त्यांना पोषणाची माहिती देऊन त्यांच्यामध्ये अवेअरनेस तयार करणे, तसेच शाळांमधून रॅल्या, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये रॅली आपण काढल्या आहे. तसेच एकत्रित समुदायांना पण विशेष महिलांमध्ये मार्गदर्शन आपण पोषणाविषयी केलेलं आहे. तसेच ॲनिमिया, अशक्तपणा, महिलांमध्ये होणारे आजार याविषयी डॉक्टर्सला घेऊनसुद्धा आपण याविषयी मोठ्या प्रमाणात असे कार्यक्रम आपण कृषी विज्ञान केंद्राला घेतलेले आहे.
अतिशय छान. समतोल आहार जसं आपण म्हणालात की ही सगळी जी माहिती आहे आपण महिला असतील, शालेय विद्यार्थी असतील यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आपण डॉक्टरांच्या माध्यमातून किंवा इतर तज्ज्ञांच्या माध्यमातून. पण नेमकं समतोल आहार म्हणजे नेमकं काय सांगणार मॅडम आपण? समतोल आहार कसा असायला पाहिजे?
आता समतोल आहार जर म्हणतो तर समतोल आहार म्हणजे काय, तर जो शरीराला आवश्यक असलेली सर्व पोषक तत्वे पुरवतो शरीराची वाढ, विकास, रोगप्रतिकारशक्ती, समतोल आहारामुळे शरीराला पुरेशी ऊर्जा मिळते, शारीरिक मानसिक आरोग्यसुद्धा सुधारते, हाडे मजबूत होतात, अनेक जुनाट आजारांचा जो धोका असतो तो कमी होतो. आहार शरीरामध्ये उत्तम कार्य करते. तसंच शरीरामध्ये विविध कार्य जी चालत असतात ती समतोल आहारामुळेच परिपूर्ण होऊ शकतात किंवा पूर्ण आपण करू शकतात. तसेच दीर्घायुष्यासाठी आवश्यक जी ऊर्जा प्रदानसुद्धा हे समतोल आहार आपल्याला करतो. शरीराची वाढ आणि विकास यामध्ये शरीराला आवश्यक असलेले प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, प्रोटीन्स, व्हिटॅमिन, खनिजे हे आपल्याला समतोल आहार शरीराला सुदृढ बनवण्यासाठी कारणीभूत आहेत.
अच्छा, तर आपल्या शरीराच्या वाढीसाठी जसं आपण सांगितलं त्याच्यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स, कॅल्शियम हे घटक देखील असावेत. तर परिपूर्ण आहार आपल्या रोजच्या जेवणामध्ये, रोजच्या जेवणाच्या ताटामध्ये कशा प्रकारे असायला पाहिजे?
आता परिपूर्ण आहार जर म्हटलं तर त्यासाठी आपल्याला एक संकल्पना आपल्या डोक्यात ठेवावी लागेल. त्याला आपण चौरंगी आहार असं सुद्धा म्हणू.
हो.
आता चौरंगी आहार म्हणजे काय, तर आहारशास्त्र सर्वांना सोपे करून सांगण्यासाठी चौरंगी आहाराची ही चौरस आहार कल्पना आपण त्याला एक म्हणू.
हं.
त्याच्यामध्ये आपल्याला सरळ सांगता येईल की चार रंग. आता ते चार रंग कुठले, तर एक आहे लाल, दुसरा पिवळा, तिसरा हिरवा आणि चौथा पांढरा.
हं. हं.
आता पिवळा म्हणजे कुठला, तर पिवळ्यामध्ये काय काय येणार? पिवळ्यामध्ये पिवळी फळे येतील, पिवळी चपाती, वरण, पिवळ्या डाळी, लिंबू, भोपळा, पेरू इत्यादी हे आपल्याला पिवळ्या रंगामध्ये घेता येईल.
हं.
पांढरा, पांढरा म्हटलं तर अंडी आहे, दूध आहे, भात आहे, कांदा आहे, हे आपल्याला पांढऱ्या रंगामध्ये घेता येईल. त्याचबरोबर हिरवा, हिरव्यामध्ये जेवढ्याही हिरव्या रंगाच्या भाज्या आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये संबोधता येईल. आणि लाल, लाल प्रकारची फळे जसं डाळिंब आहे, टोमॅटो आहे, टोमॅटो, गाजर, मिरची इत्यादी आपल्याला लाल रंगामध्ये संबोधता येईल. म्हणजे यामध्ये हे लक्षात येईल की आपला आहार परिपूर्ण झाला. जर हे चार रंग आपल्या आहारात असेल, रोजच्या ताटात असेल, तर नक्कीच आपल्याला आपला आहार परिपूर्ण करता येईल.
बरोबर आहे. बऱ्याचदा सर्वसामान्य लोकांच्या ताटामध्ये किंवा थाळीमध्ये जर आपण बघितलं तर भाजी पोळी किंवा भाकरी भाजी अशा प्रकारचं असतं. परंतु हा परिपूर्ण आहार नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं असतं. याच्यासोबतच जे विविध रंग आहेत, हिरवा असेल, हिरव्या भाज्यापाल्या किंवा विविध फळं, दूध, जे मांसाहारी आहेत त्यांच्यासाठी मांस किंवा अंडी, अशा प्रकारे जर आपण चार रंगाचे आहार जर आपल्या ताटामध्ये असले तर आपली शरीराची वाढ किंवा होणाऱ्या बाळाची वाढ, जर ती गरोदर माता असेल तर त्या येणाऱ्या बाळाची वाढ देखील चांगली होऊ शकते. तेव्हा सर्वांनी
स्तनदा माता असेल तर तिलाही परिपूर्ण आहाराची गरज असते, म्हणजे तिच्या बाळाला सुद्धा परिपूर्ण आहार मिळेल.
गरज असते. नक्कीच, नक्कीच. आणि ही जी बाळं आहेत, येणारी बाळं, ती उद्याच्या आपल्या भारताची चांगली नागरिक होण्यासाठी मातेनं आत्तापासूनच परिपूर्ण आहार, जसं मॅडमांनी सांगितलं, चार प्रकारचा आहार आपल्या आहारामध्ये घ्यायलाच पाहिजे. फक्त भाजीपोळीचाच हट्ट न करता भाजीपोळीच्या सोबत इतर देखील घटक घेणं अतिशय आवश्यक आहे. याच परिपूर्ण आहार किंवा समतोल आहाराविषयी आपण बोलत असताना परिपूर्ण आहारामध्ये परसबागेचं देखील महत्त्व तितकंच अनन्यसाधारण आहे. मॅडम, कृपया आपण यावर थोडा प्रकाश टाकावा की परसबाग किती महत्त्वाची आहे?
आता या समतोल आहाराचं महत्त्व जर आपण सांगतो म्हटलं तर शरीराच्या वाढीसाठी आणि विकासासाठी आपल्याला समतोल आहार घेणं तर गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्याला पोषक द्रव्य जे आवश्यक असतात आणि ज्यापासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते असा आहार आपल्याला पाहिजे असतो.
हो.
तर हे आहार आपल्याला परसबागेमधनं कसा हे करता येईल, तर परसबागेमधनं आपल्याला विविध भाज्या आपल्याला आपल्या मनाप्रमाणे आवडीप्रमाणे भाज्या उगवता येतात. त्याचबरोबर त्या निरोगी असतात. दुसरं म्हणजे की त्या केमिकल म्हणजे रसायनाची फवारणी नसलेल्या ऑर्गॅनिक प्रकारच्या भाज्या आपण या परसबागेमधून घेऊ शकतो. तसेच त्यामध्ये कुठल्याही रोगप्रतिकारशक्ती जी आहे, कुठल्याही रोगाची त्याच्यावर लागण नसते किंवा आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला चांगल्या निरोगी भाज्यांचा समावेश आपल्या आहारात असणं गरजेचं आहे, जेणेकरून समतोल आहारामध्ये निरोगी रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी आपल्या शरीर आणि संसर्गजन्य आजारांशी लढण्यासाठी आपल्याला निरोगी आहार आणि पोषक आहार घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला परसबागेमध्ये जर जास्तीत जास्त चांगल्या भाज्यांचा उगवण घेऊन आपण घरी वापर केला तर आपल्याला ते फायदेशीर ठरेल.
नक्कीच. तर शेतकरी बंधूंनो आणि महिला भगिनींनो, बाहेरचा जो भाजीपाला आहे तो कशा वातावरणामध्ये पिकवण्यात येतो किंवा त्यावर कशा प्रकारचे रसायन फवारण्यात येतात याची आपल्याला कल्पना नसते. तर आपल्या घरामध्ये जिथे जागा असेल, घराच्या बाहेर अंगणामध्ये किंवा शेतामध्ये जिथे जागा असेल तर अशा जागेवर आपण सेंद्रिय पद्धतीचा भाजीपाला उत्पादन करा. त्यावर कुठल्याही प्रकारचे रासायनिक खतं किंवा रासायनिक फवारण्यांचा वापर करू नका. आणि अशा प्रकारच्या निविष्ठा ज्या आहेत, मग याला पर्याय जे आहेत, PSB असेल, रायझोबियम असेल किंवा इतर जैविक औषधे, ते देखील कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे या ठिकाणी विक्रीस उपलब्ध आहेत. आणि गंगमा मॉडेल जे आहे, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या आपण लावू शकतो, याविषयी जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे येथील गृहविज्ञान शाखेला आणि गृहविज्ञान शाखेच्या विषय विशेषज्ञ नम्रता राजस मॅडम यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि राष्ट्रीय पोषण महाच्या संदर्भात मॅडमांनी दिलेला हा जो संदेश आहे आपल्या नक्कीच कामात येईल अशी मी अपेक्षा करतो. आणि मॅडम, आज आपण कार्यक्रमामध्ये आलात आणि राष्ट्रीय पोषण महा या संदर्भात आपण माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
करूया पोषण बागेचे संवर्धन, होईल आरोग्याचे जतन. जपन या मातीची सुपीकता, पेरण्याआधी माती परीक्षण करा. बाजार भाव आणि हवामान अंदाज, radio navsanjivani आहे लय खास. सुमधुर गाणी गुणगुणत रहा, radio navsanjivani ऐकत रहा.
Radio navsanjivani ऐकत रहा.